डोळे. बघता येते ज्यामुळे सृष्टी, बघता येते ज्यामुळे सृष्टी, डोळे देतात अशी दृष्टी. सुंदर डोळे आकर्षी जन, सुंदर डोळे आकर्षी जन, जे ठरवती चेहऱ्याची ठेवण. बऱ्याचदा होते डोळ्यांनीच काम, बऱ्याचदा होते डोळ्यांनीच काम, इशारा करताच होई तमाम. मनाची होई एकाग्रता, मनाची होई एकाग्रता, बघती डोळे जर न डगमगता. डोळ्यांच्याही असते आपली भाषा, डोळ्यांच्याही असते आपली भाषा, त्यातच कळती विविध नशा. डोळ्यातून येते इमानदारी, डोळ्यातून येते इमानदारी, डोळेच पकडतात झालेली चोरी. आग येते डोळ्यातून, आग येते डोळ्यातून, राग जेव्हा व्यक्त होतो चिडून. डोळ्यातून येते जलधारा, डोळ्यातून येते जलधारा, जाई प्रियजन जेव्हा दूर अंतरा. डोळ्यात असती अश्रू दोन, डोळ्यात असती अश्रू दोन, आनंदाचे की दुःखाचे ठरवी मन. डोळे असूनही घडते दुष्कर्म, डोळे असूनही घडते दुष्कर्म, कधी कळेल डोळसाला याचे मर्म. दृष्टीहीनासाठी मनच डोळे, दृष्टीहीनासाठी मनच डोळे, नसता बघायची दृष्टी त्याला सर्व कळे, नसता बघायची दृष्टी त्याला सर्व कळे.